Hello, good morning parents and my dear student. सर्व पालकांना माझी नम्र विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमधून तुमच्या लेकराचं भवितव्य घडणार आहे. बा मी काय सांगतो बघा बरं, पालकांनो लहान मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. पहा, तुम्ही जर आता तुमचे लहान मुलं आहेत ना, पहिली दुसरीपासून ते पाचवी ते आठवीपर्यंत समजा, पण त्यांच्या शिक्षणाकडे तुम्ही जर दुर्लक्ष केलं ना, काय होईल बघा बरं, घडी गेली तर पिढी जाते. आता ही घडी आहे ना, आता तुमचं लहान बाळ आहे, पहिलीपासून ते समजा पाचवीपर्यंत धरा, लहान बाळाची जर ही वेळ निघून गेली ना, तर तुम्ही कितीही मोठ्या मोठ्या शाळेत टाकलं पुढे तर त्याचा फायदा त्याला जास्त होणार नाही. का म्हणतो सर असं? Basic basic is most important of our child. मित्रांनो, आपल्या लहान मुलाचा पाया पक्का नाही झाला ना, तर मुलगा पुढे जाऊन गोंधळून जातो. मग काय सर पहा, वेळ निघून जाण्यापूर्वी सावध व्हा. आता आपला मुलगा लहान आहे सर, हो ना, लहान तर आहे ना, मग लहान असताना जर तुम्ही त्याच्याकडे लक्ष नाही दिलं ना, तर पुढे चालून मित्रांनो लई बेकार होणार आहे, कारण ते पुढे जाते ना. आता पाचवीला गेला मग समजा एखादा विद्यार्थी आणि त्याला साधे साधे सेंटेन्स इंग्लिशमधले वाचता आले नाही तर काय फायदा आहे? मग आपण पुढे जातो, टाकलं मी समजा टाकलं मोठ्या शहरामध्ये आणि त्या शाळेमध्ये ते असं बघते कावर बावर, कारण बाकीचे मुलं इंग्रजी बोलतात आणि माझ्या मुलाला काय येतं, मग त्याला काय कळत नाही, ते घाबरून जाते, गोंधळून जाते. म्हणून तुम्हाला काय करायचं मित्रांनो, की आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे. पहा, इंग्रजी ज्ञानाची सुवर्णसंधी घेऊन आलेली घडी घालवायची नाही. पहा पहा इंग्रजी ज्ञानाची ही सुवर्णसंधी आहे आणि ही जर घालवली की तिचा ही घालवायची का तिचा उपयोग आपल्या उद्धारासाठी करायचा हे तुम्ही ठरवा. ही संधी आहे इंग्रजीची. I am doing humble request for your children's bright future. Please watch full video. Video आवडला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आता ही एक इंग्रजी शिकण्याची सुवर्ण संधी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे. ती जर तुम्ही ट्रिक अवलंब केली अवलंबली तर तुमचा विद्यार्थी सुद्धा बोलू शकतो. आता माझ्या वर्गातले पहा, माझ्या वर्गातले लहान लहान मुलं इंग्रजी बोलतात ना, दुसरीपासून इंग्रजी बोलतात खडखड खडखड. पहा, if you neglect English, पहा, if you neglect English world will neglect you. पहा, हे आधुनिक तंत्रज्ञानाचं युग आहे, संगणकाचं युग आहे आणि या संगणकाच्या युगामध्ये आपला मोबाईल म्हणजे संगणकच आहे ना. या मोबाईल जरी हा मोबाईल जरी आपण काढला तर त्या ठिकाणी व्हॉट्सअप असो, इंस्टाग्राम असो, यूट्यूब असो, गुगल असो, क्रोम असो, हे जर ओपन करायचं तर आपल्याला इंग्लिश आली पाहिजे. आणि आजकाल सांगतो पहा, आजकाल जे मोठ्या मोठ्या कंपन्या म्हणजे शहरामध्ये मोठ्या मोठ्या नोकऱ्यामध्ये कोण पुढे आहे मित्रांनो, तुम्ही सांगा, आता विचार करा. मोठ्या मोठ्या हुद्द्यावरती कोण आहे? ज्यांची इंग्लिश परफेक्ट आहे तेच विद्यार्थी मोठ्या मोठ्या पदावरती आहेत. मग तुम्हाला वाटत नाही का माझा मुला माझ्या मुलाला इंग्रजी यावी म्हणून? तुम्हाला पण वाटतंय, पण आपण काय करतो, निग्लेक्ट करतो, सोडून देतो. माझा मुलगा शिकायला वर्गात शाळेत जाते, पास होतंय, मार्क घेते, पण त्याला किती मार्क घ्यायला पाहिजे, त्याला कोणत्या कोणत्या इंग्रजीमधल्या गोष्टी आल्या पाहिजे हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. आता मी एक तुम्हाला सांगतो महत्त्वाचं की जर तुम्ही इंग्रजीकडे दुर्लक्ष केले तर जग तुमच्याकडे दुर्लक्ष करेल. तुम्हाला निगेटिव्ह जग सोडून देणार आहे, याला येते, पण तो त्या पात्रतेचा आहे का? आता एखादा शिव होणार मोठ्या मोठ्या याचा समजा अधिकारी होणार आहे, मग त्याला तिक- त्या ठिकाणी तुमच्या मुलाला ती इंग्रजी त्या प्रकारे यायला पाहिजे. कारण ही इंग्रजी भाषा हे ना राष्ट्रीय भाषा आहे आणि यामध्ये आपल्या मुलांना जर इंग्रजी नाही आली ना तर लोक तुम्हाला निग्लेक्ट करतात. बरं बघा आता मित्रांनो, हे तुम्ही सर्व बघितलं, पण तुम्हाला यासाठी काय करायचं आहे? सर आता what can I do? Sir मी काय करू सांगतो तुम्हाला. तुमचा लहान मुलगा आहे, आता समजा एखादा मुलगा गेला पाचवीला, पण त्या पाचवीला गेलेल्या मुलाला जर इंग्रजी येत नसेल ना, वाचता येत नसेल ना, तर अवघड आहे. तर मी तर स्वतः सांगतो, मी जेव्हा लहान होतो का नाही तर आम्हाला पाचव्या वर्गाला इंग्रजी सुरू झाली होती, म्हणजे पाचवीला एबीसीडी. पण आता पहिलीपासून कशामुळे पहिलीपासून दिली? कारण महाराष्ट्र शासनाला सुद्धा कळालं की बेसिकपासून इंग्रजी जर आली तर मुलं पुढे पुढे जाऊन त्याचा त्याला फायदा होतो. दहावीपर्यंत त्याला काय अडचण नाही. आता आम्हाला पाचवीला इंग्रजी सुरू झाली, मग नंतर हळूहळू हळूहळू कुठं आम्हाला सातवी आठवीला इंग्रजी वाचायला येऊ लागली. आता तसं नाही, आता दुसरी पहिलीपासून जे मुलं वाचतात, पहिली समजा बेसिक झालं तर दुसरी तिसरीचे मुलं असे इंग्रजीचे सेंटेन्स वाचतात. मग मित्रांनो आपली चूक कुठं राहील, हा हे लक्षात ठेवा. हा फार मुद्दा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे पालकांनो, कारण आपल्या मुलाला जेव्हा माझा मुलगा समजा दुसरी तिसरीला आहे तर त्या मुलाला बेसिकमध्ये काय काय येतंय, सेंटेन्स अक्षर येतात, शब्द येतात का वाक्य येतात, का तो पॅरेग्राफ पूर्ण वाचतो, हे आपण तपासायला पाहिजे. तुमच्या मुलाला येत नाही ना, I am here, मला सांगा काय येत नाही. तुमच्याकडे एवढा मोठा मोबाईल आहे, आता हे बघा तुमच्या हातातला मोबाईल कमी दहा हजार ते वीस पंचवीस पन्नास हजारापर्यंत तुमच्याकडे मोबाईल आहे, घरामध्ये संगणक सुद्धा असू शकतं, पण आपण त्याचा उपयोग काय करतो हे फार महत्त्वाचं आहे. आणि बघा दुसरं एक सांगतो बघा, आता आपला बेसिक मुलांचा पक्का नसेल ना तर मुलगा पुढे पुढे जाऊन काय फायदा नाही. मग नंतर आपण काय करतो, हां बाळा चल घे दप्तर जा शाळेत, आला तर देते फेकून, मोबाईल पाहते, टी व्ही पाहते. मग असं काय होतं, येतंय जातंय येतंय जातंय, आपलं जसं काय ते शिंगरू असते ना घोड्याच्या मागं फिरत तसं, तसं नाही करायचं. आपल्याला आपल्या मुलाच्या भ उज्ज्वल भविष्यासाठी आपण त्याच्याकडे थोडा वेळ द्यायचा. आणि बघा मग समजा माझा मुलगा समजा चौथीला आहे आणि त्याला बेरीज येत नाही, मग काय फायदा आहे? इंग्लिश सेंटेन्स येत नाही, काय फायदा आहे? तर आपल्याला ते कुठं कुठं पाणी मुरायले, कुठं ते मुलगा थांबायला, काय येत नाही, तर आपल्याला सुरुवातीपासून दुसरी तिसरीच्या मुलांना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की त्या ठिकाणी विचारायचं, बाळा तुला काय येत नाही, थोडं घ्यायचं आहे आणि विचारायचं, बाळा तुला काय येत नाही, कशामुळे येत नाही. मग ते पालकांना, पालक प्लस शिक्षक या दोन्हीमध्ये जो संवाद आहे तो झाला पाहिजे. संवाद झाला ना मित्रांनो, शंभर टक्के तुमचं मूल इंग्रजी वाचू शकतो. आता बरेच पालक म्हणतात, सर माझ्या मुलाला येत नाही. काय येत नाही? कारण पालक तर शिकू, वर्गामध्ये समजा पाच पन्नास विद्यार्थी असतात, पाल शिक्षक सर्वांना सारखं शिकवतात, याला वेगळं असं नसतं, ते सगळं कंबाईन असतं. मग माझ्याच मुलाला काय येत नाही, तर पालकांनी शिक्षकांना विचारायचं आहे की माझ्या मुलाला काय येत नाही सर, कारण तो कुठं अप्रगत आहे. जिथं असेल, ज्या लेवल आहे ना त्या लेवलपासून आपण त्याची सुरुवात करायची. आता माझ्या वर्गातला एक विद्यार्थी सांगतो, मुलगा तिसरीला आहे, त्याचं नाव आहे अर्जुन. अर्जुन काय करतो, चाळीस पर्यंतचे पाढे म्हणतो, वर्ग तिसरा, गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी सगळं करतो. मग जिथं अडतो ना मग त्याला सांगतो, बाळा हे पाड. आता आम्ही माझ्याकडे एक नवीन नवीन एक पहा, वर्गामध्ये आपण काय करतो, या क्लासमध्ये एक एक नवीन ट्रिक्स आणत असतो. एक मुलगा आहे, समजा पहिलीतून दुसरीत आला, तर दुसरीच्या मुलाला तुला पाढा कोणता येतो बाळा, दोनचा, बे एक बे म्हणून. त्याला तीन दिवस पाठ नाही झाला, चार दिवस पाठ नाही, तेच रोजच विचारायचं आधी, आला नाही ना चल हे झालं ना पाढा उद्या. मग जेव्हा तो पहिला पाढा पाठ होईल का तेव्हा नंतर त्याला दुसरा पाढा आम्ही देत असतो. एखादा शब्द आहे, शब्द समजा मी दोन चार शब्द सांगतो किंवा एखादी ट्रिक सांगतो, तर ते मुलं काय करतात, गृहपाठामध्ये पूर्ण करून आणतात, म्हणून ते इंग्रजी बोलतात. मग आपल्याला काय करायचं पालकांनो, की आपला मुलगा कोणत्या लेवलला आहे तपासायचा आहे आणि त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि जागरूक व्हा. जर ही वेळ गेली ना, ही जर आताची वेळ गेली ना बेसिकची, पहिली ते पाचवीपर्यंतची, जर तुमच्या मुलाला बेसिक पूर्ण आलं नाही ना, तर मग तुम्ही त्याला मोठं आता पैसे जमा करू तुम्ही कामाला चले, धन्यवाद तुमचे, कामधंदे करा, पण त्याचबरोबर आपल्या छोट्या छोट्या बाळासाठी थोडा वेळ द्या. माझ्या मुलाला शाळेत पाठवलं मी, जाते रोज शाळेत जाते, मस्त आहे, फिरते खाते पिते उड्या मारते, करू द्या बाबा. पण तुम्ही जर लक्ष दिलं नाही ना, आता आता जर तुमच्या मुलाचा बेसिक पाया पक्का होतोय का नाही हे लक्षपूर्वक बघा. बघितल्यानंतर आम्हाला सांगा, सर माझ्या मुलाला येत नाही, मग आम्ही त्यासाठी वेगळा क्लास, वेगळं त्याला टीचिंग करून आपण त्यांना सुधरवू शकतो. म्हणून मित्रांनो आता सावध व्हा, वेळ निघून जाण्यापूर्वी सावध व्हा. एकदा मुलगा पाचवीच्या पुढे गेला की मग त्याला काही समजत नाही. बेसिक जर पक्का नाही झालं तर मग तो मागं राहतो. म्हणून पालकांना I am doing humble request for your children's bright future. तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी मी विनंती करत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.